मी प्रगती विनोद थूल, अ, जयताळा येथील रहिवासी असून M I D C परि पोलीस स्टेशन अ, इथे येते जयताळा परिसरामध्ये. आणि मी चंद्रभान ज्ञानेश्वर नितनवरे अ, यांच्या इथे घरी राहते आणि हे संपूर्ण घर त्यांच्याच नावावर आहे आणि टॅक्स पण त्यांच्याच नावावर येते. आणि आम्ही इथे चाळीस वर्षापासून राहतो. माझा भाऊ पण इथेच राहते आणि मी पण इथेच राहते. आणि माझे मोठे काका आणि लहान काका इथे येऊन यांनी माझं सामान फेकलं आणि ते म्हणाले की हे आम- आमच्या हक्काचं आहे, इथनं अ, घराच्या बाहेर जा. आणि त्यांनी माझं सामान पण फेकलं आणि मला मारण्याच्या पण धमक्या दिल्या. आणि याच्या आधी पण पोलीस स्टेशनमध्ये मी कंप्लेंट दिलेली होती, तर पोलिसांनी त्यांना पण सांगितलं होतं की तुम्ही तिथे जाऊ नका, तुमच्यावरती अ, कारवाई झालेली आहे. तरी पण अ, त्यांनी ऐकलं नाही आणि इथे अ, येऊन आम्हाला धमक्या दिल्या आणि मारहाण केली.
तुमच्या बाबाचा पण हिस्सा याच्यामध्ये काय? बाबाचं नाव काय?
माझ्या अ, वडिलांचं नाव ज्ञानेश्वर नितनवरे.
तुम्ही किती भाऊ आहे?
आम्ही दोन बहिणी आणि एक भाऊ.
हम्म.
माझा भाऊ इथेच राहतो.
हम्म. या रूममध्ये तुम्ही राहता?
हो, या रूममध्ये, बाजूच्या रूममध्ये.
किती किती वर्षापासून?
चाळीस वर्षापासून.
आज सकाळी काय घडलं मग?
आज सकाळी माझे लहान काका आले, माझ्या भावाला त्यांनी धम अमृत नितनवरे,
काय नाव आहे त्यांचं? हम्म.
अं, रामेश्वर नितनवरे हे सकाळी आले आणि त्यांनी माझ्या भावाला धमकी दिली की तू इथनं आपलं पार्टिशन कर, नाही तर हे सगळं मी माझ्या नावावर करेन आणि तुला पण इथे राहू देणार नाही, तुला पण इथून खाली करायला लावेल म्हणून. आणि माझा भाऊ इथे चाळीस वर्षापासूनच राहतो.
रूमचं लॉक कोण तोडलं?
अं, मोरेश्वर नितनवरे यांनी.
आणखी सोबत कोण कोण होतं त्यांचं सांगा ना. त्यांच्यासोबत कोण कोण होतं?
ते एक ते एकटेच होते आज मोरेश्वर नितनवरे.
बाकी आणखी लोक आले होते त्यांच्यासोबत?
अं, नाही, बाकी लोक नव्हते. याच्या आधी जी मी कंप्लेंट केली होती त्या कंप्लेंटमध्ये सचिन नितनवरे, त्याची मिसेस अं, नंदिनी नितनवरे आणि त्याची अं, भावाची मिसेस प्रीती नितनवरे या दोघींनी लॉक तोडलं माझ्या घराचं आणि सचिननी पण तोडलं.
बरं, काही सामान नेलं का त्यांनी तुमच्या इथलं? काही सामान चोरी गेला आहे का काही?
हो, सामान चोरीला गेलाय ना.
हम्म. तशी तक- तक्रार केली होती?
सामान हो, याच्या आधी मी तक्रार केलेली आहे, चोरी गेलं बा म्हणून.
हम्म. हम्म. आणि आज अं, जी दिलेली तक्रार ती कशी आहे?
आज सकाळी लहान काका धमकी देऊन दिले गेले आणि मोठे काका इथे आले आणि त्या- रामेश्वर नितनवरे आणि मोरेश्वर नितनवरे, रामेश्वर नितनवरे सकाळी येऊन गेले आणि धमकी देऊन गेले माझ्या भावाला. आणि मोरेश्वर नितनवरे आता दुपारी आले बारा साडेबाराच्या दरम्यान आणि त्यांनी माझं सामान फेकलं आणि मला इथे राहू नको म्हणाले आणि माझा हक्क इथे आहे आणि आम्ही इथे राहणार असं त्यांनी करून मला बाहेर काढलं माझ्या सामानासकट.
काय मागणी काय आता तुमची?
मामाला आता माझ्या भावाला आणि मला न्याय द्यावा इथे, आम्हाला इथे राहायचं आहे, आम्ही चाळीस वर्षापासून इथेच राहतो. पोलिसांनी पण त्याच्यानंतर काही कारवाई केली नाही, तर कारवाई करण्यात यावी आणि मला न्याय द्यावा.
मी मीनाक्षी नितीन बोरकर आणि अ, माझ्या वडिलाचं नाव ज्ञानेश्वर न- नितनवरे, अ, लहानवाला रामेश्वर नितनवरे आणि मोठा मोरेश्वर नितनवरे. आम्ही इथे चाळीस वर्षापासून राहत आहोत, तरी तो आला आणि आमच्या सामान फेकलं त्यांना. इथं राहत आहोत आम्ही आणि त्याची प्रॉपर्टी आहे, त्याचं शेती आहे, मोठ्या काकाची शे- मोठ्या रामेश्वर नितनवरेची शेती आहे, मोरेश्वर नितनवरेची पण शेती आहे, त्यांचे घर आहे, प्लाट आहे त्यांचं, तिकडे पण आहे भजन घर आहे एक. माझ्या आजोबाचे दोन घर आहे चंद्रबा नितनवऱ्याचे, त्यांचे दोन घर आहेत, पण त्याही घरावर त्यांनी इलिगलपणे आपलं आपल्या नावावर केलं आहे आणि इथून आम्हाला हकलत आहेत. तर आम्हाला अं, आम्हाला आम- म्हणजे आम्ही आपल्या वडिलाच्या घरी येऊन नाही का?
आमच्या वडिलाचा आमचा पुरा हक्क आहे. तर ते म्हणत आहेत की तुम्ही कोर्टातून घ्या, असं घ्या. आणि आम्हाला मा- मला पण मला म्हटलं की तू कशाला आली बा म्हणून इथं, आणि मला पण त्यांना धक्काबुक्की केली, ताईला पण मारलं त्यांना. पोलीसवाले काही ऍक्शन घेऊन नाही राहिले आहेत. तर आम्हाला असं वाटते की आम्हाला दोघाही बहिणीला न्याय द्या म्हणून, आम्ही तिघही जण मिळून राहतो इथं, तर आम्हाला न्याय द्या म्हणून माझी हेच इच्छा आहे.
दादा, काय सांगाल तुम्ही इथं गेली चाळीस पन्नास वर्षापासून राहता, ह्या कुटुंबाचा ह्या प्रॉपर्टीसाठी वाद आहे, तुम्ही नेमकं काय सांगा ते किती वर्षापासून इथं राहत होते?
मी नेमका येथे पन्नास वर्षापासून राहून राहिलो.
हम्म.
माझा जन्म इथलाच आहे आणि मी बंडू मारुती झोडापे यांच्या मागच्या गल्लीमध्ये राहतो आणि हे ज्ञानेश्वर नितनवरे इथं कमसे कम पन्नास एक वर्ष झाले आहेत राहून राहिले तर, म्हणजे ह्या पूर्वीचा जन्म इथंच झाला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे घर म्हणजे ज्ञानेश्वर नितनवरेचंच आहे, फक्त त्याच्या वडिलाचं नाव आहे याच्यावर, बस, बाकी काही नाही.
हम्म. हम्म. ते लोक राहतात का दोघं भाऊ इथं?
ते ते इथं राहत नाही, ते तिकडले घर आहे अजून एक चंद्रभान नितनवरेचं, तिथं राहतात.
हम्म. हम्म.
ते त्यांनी आपल्या नावावर केलं आहे वाटते,
हम्म.
बस एवढंच.